कोणतीही वाईट गोष्ट मनुष्य प्राण्याला विनाशाकडे घेऊन जाते. सुंदरता ही बोलण्यात, वागण्यात आणि विचारात असते, पण लोक दिसण्यात आणि कपड्यातच पाहतात. समुद्र सर्वांसाठी समान आहे, परंतु काहींना मासे सापडतात, काहींना शेल सापडतात, काहींना मोती सापडतात आणि इतर फक्त त्यांचे पाय ओले करतात. जीवन सर्वांसाठी सारखेच आहे. आपण जे शोधत आहोत तेच आपण पूर्ण समर्पणाने शोधू शकतो. आमची वागणूक प्रत्येकाशी चांगलीच आहे, पण आम्ही तेव्हाच बदलतो जेव्हा समोरचा बदलतो. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबांच्या गाथेप्रमाणे असते. तिला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरी तरून जाते. अपेक्षा थोडक्यात ठेवल्या की समाधान पण जास्त असते. दिसणं कसेही असू द्या हो, पण स्वभाव मात्र दिलदारच पाहिजे. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की तो फुकट लुटता येईल. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वास नसेल तर बोललेल्या शब्दाचा चुकीचा अर्थ घेतला जातो.